सर्वसामान्यांचा बुलंद आवाज तेजस्वी न्यूज मराठी. तेजस्वी न्यूज मराठीमध्ये आपले स्वागत.
बेंद्री येथे पारायण सोहळ्याचा रौप्य महोत्सव. बेंद्री तालुका तासगाव येथे गेल्या 25 वर्षाचे सातत्य ठेवत श्री माऊली पारायण मंडळ बेंद्री व शिवाजीनगर यांच्या वतीने श्री ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा हरिभक्त पंडित प्रकाशभाऊ घोटीकर यांच्या प्रेरणेने व हरिभक्त पंडित हनुमंत राठोड महाराज आळंदी हे व्यासपीठ चालक व सहव्यासपीठ चालक महादेव जाधव हे असणार आहेत. शनिवारी दिनांक 3 मे रोजी सुरू होत आहे. प्रवचनकार हरिभक्त पंडित भगवान दादा पाटील, हरिभक्त पंडित हरिबाबू टिंगरे, हरिभक्त पंडित विनायक पाटील, हरिभक्त पंडित संजय शेटे, हरिभक्त पंडित शशिकांत जाधव यांची सेवा होणार आहे. तसेच कीर्तनकार हरिभक्त पंडित नामदेव पाटील, हरिभक्त पंडित सचिन पवार, हरिभक्त पंडित मधुकर लोंढे, हरिभक्त पंडित चंद्रकांत गायकवाड, हरिभक्त पंडित विजय मस्कर, हरिभक्त पंडित हरिभाऊ महाजन, हरिभक्त पंडित बबन पाटील यांची सेवा होणार आहे. तर जागर श्री संत मुक्ताबाई भजनी मंडळ दुशे, जय हनुमान भजनी मंडळ शिरगाव, नागाव भजनी मंडळ, ज्ञानेश्वरी एकतारी भजनी मंडळ तासगाव, वासुंबे भजनी मंडळ, अंबिका एकतारी भजनी मंडळ कवठे एखंद. तसेच गुरुवार दिनांक 8 रोजी सायंकाळी 4 वाजता आकर्षक व पारंपरिक दिंडी सोहळा व शुक्रवार दिनांक 9 रोजी काल्याचे कीर्तन होऊन महाप्रसाद सर्व ग्रामस्थ तनमनधन सहकार्य करत आहेत, असे सांगताना व्यवस्थापक मधुकर पाटील, महादेव पाटील, उमेश गायकवाड, विजय आवळे, शहाजी पाटील अन्य उपस्थित होते. देशभरातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आत्ताच आपल्या तेजस्वी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा व पाहत रहा तेजस्वी न्यूज मराठी आणि रहा अपडेट.